श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, खरा योग मिथुनापासून सुरू होतो, गुप्त राजापासून. अयोध्येपासून दूर असलेल्या लंकेच्या अशोक वाटिकेतील त्या क्षणाची कल्पना करा. माता सीता कैदेत आहे, सर्वत्र अंधार पसरला आहे, वेळ निघून जात आहे आणि आशेची ज्योत हळूहळू विझत आहे. तिच्या मनात प्रश्न निर्माण होतो, भगवान राम खरोखर परत येतील का, की ही तुरुंगवास तिचे अंतिम गंतव्यस्थान बनेल? आणि मग त्या पूर्ण अंधारात अचानक एक प्रकाश पडतो. भगवान हनुमान तिच्या समोर प्रकट होतात. पहिल्या नजरेत माता सीता शंका घेते की ही व्यक्ती कोण आहे, ही रावणाची युक्ती आहे का? पण जेव्हा हनुमान म्हणतो, आई, मी भगवान रामाचा दूत आहे, त्याने मला पाठवले आहे, मी रामाच्या नावाची शपथ घेतो, तुमचे प्रत्येक दुःख परमेश्वरापर्यंत पोहोचेल आणि तो स्वतः येऊन तुम्हाला या बंधनातून मुक्त करेल. हे शब्द तुटलेल्या श्रद्धेला पुन्हा जिवंत करतात. हा तो क्षण आहे जेव्हा जीवन पूर्णपणे अंधारात बुडालेले असते. जेव्हा मार्ग बंद होतात तेव्हाच एक अदृश्य शक्ती नवीन दिशा दाखवण्यासाठी येते. आणि मिथुन राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर तुमच्या आयुष्यात असाच एक क्षण घेऊन आला आहे. आतापर्यंत बंद असलेले दरवाजे डळमळीत झालेला विश्वास खरोखरच उघडेल. येथून एक नवीन खेळ सुरू होईल. मित्रांनो, सप्टेंबर महिना सामान्य नाही, तर खूप खास आहे. हा सात ग्रहांच्या गुप्त रहस्यांचा महिना आहे, जे तुमच्या नशिबाचा खजिना उलगडणार आहेत. या सात अदृश्य रहस्यांमागे लपलेले नवीन संधी, नवीन मार्ग आणि परिणाम आहेत, जे तुमच्या जीवनाचा मार्ग बदलतील. यांपैकी चार तारे स्पष्टपणे दृश्यमान आहेत: सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र. परंतु यासोबतच आणखीन तीन शक्तिशाली ग्रह आकाशात शांतपणे त्यांचे मार्ग विणत आहेत. हे ग्रह बोलत नाहीत, पण जेव्हा ते खेळतात तेव्हा ती जीवनाला एक नवीन पातळी घेऊन जातात. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, सप्टेंबरमधील हा वळणाचा क्षण असा असेल जेव्हा या सात शक्तींचा संगम तुमच्या नशिबाला एक नवीन उड्डाण देईल. तुम्ही ज्या उड्डाणाचे स्वप्न पाहिले आहे, तर मित्रांनो, विलंब न करता या सात ग्रहांच्या हालचालींमागील गूढ रहस्य जाणून घेऊया. आता ते तुमच्या जीवनाचे भविष्य कसे ठरतील. पण त्यापूर्वी पूर्ण आत्मविश्वासाने कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम, जय बजरंगबली आणि व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रिय मिथुन राशीच्या लोकांनो, चला तेजस्वी सूर्यदेवापासून सुरुवात करूया.
यावेळी सूर्य त्याच्या स्वतःच्या राशीत त्यांच्या स्वतःच्या जागी चमकत होता. तिसऱ्या घरात बसून तो तुमच्या आयुष्यात धैर्य, आत्मविश्वास आणि समृद्धीचा प्रकाश पसरवू इच्छित होता. सामान्यतः हा योग एखाद्या व्यक्तीला सामर्थ्य देतो, मार्ग सोपा करतो आणि यशाचे दरवाजे उघडतो. पण केतूची सावली मार्गात उभी राहिली. जणू कोणीतरी सूर्याच्या सोनेरी किरणांवर पडदा टाकला आहे असे वाटले. परिणामी उपलब्ध असलेल्या सुखसोयी आणि विलासिता असूनही मन चिंतेने भरलेले राहिले. संधी आल्या पण त्या पूर्णपणे आत्मसात करण्यात अयशस्वी झाले. पण आता सप्टेंबर नंतर परिस्थिती बदलणार आहे. विशेषतः सप्टेंबरच्या मध्यानंतर, जेव्हा सूर्यदेव केतूच्या तावडीतून मुक्त होऊन थेट चौथ्या घरात प्रवेश करतो आणि स्वतःला केंद्रस्थानी स्थापित करतो. हा तो क्षण असेल जेव्हा तुमच्या जीवनातील अंधार दूर होईल आणि सूर्याचा दिव्य प्रकाश पुन्हा एकदा सर्वत्र तेज पसरवेल. मित्रांनो, आता आपण आणखी एका महत्त्वाच्या गुपिताकडे वळूया. बुद्धिमान ग्रह बुध. ज्या दिवशी सूर्य आपला मार्ग बदलेल त्याच दिवशी बुध देखील केतूच्या सावलीतून मुक्त होईल आणि चौथ्या घरात सूर्यासोबत बसेल. यामुळे एक शक्तिशाली संयोजन बुधादित्य राजयोग जन्माला येईल. हा योग विशेषतः तुमच्या कामात आणि कारकिर्दीतील रखडलेले प्रकल्प परत आणेल. दीर्घकाळ रखडलेली कामे आता वेगाने पुढे जातील आणि त्यांचे परिणाम तुमच्या बाजूने दिसू लागतील. या काळात आणखीन एक विशेष परिस्थिती उद्भवेल, जेव्हा सूर्य आणि शनी समोरासमोर उभे राहतील, ज्यामुळे समसप्तक योग निर्माण होईल. हा योग तुमच्या जीवनात संतुलन आणि स्थिरता आणतो. तुम्हाला केवळ करिअरची प्रगतीच दिसून येणार नाही, तर तुम्हाला आराम आणि विलासात लक्षणीय वाढ देखील अनुभवायला मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बुध हा मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे. जेव्हा राशीचा स्वामी स्वतः केंद्रस्थानी पोहोचतो तेव्हा व्यक्तीचा आत्मविश्वास, आत्मसन्मान आणि निर्णय घेण्याची शक्ती शिखरावर असते. हा शक्तिशाली बुध तुम्हाला नवीन ऊर्जा देईल, जी तुम्हाला प्रत्येक अडथळ्यावर मात करून विजय मिळवण्याचे धाडस देईल. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या राशीबद्दल, पराक्रमी मंगळाबद्दल बोलूया. आतापर्यंत मंगळाची स्थिती फारशी आधार देणारी नव्हती. असे वाटले की सुरुवातीपासूनच हा ग्रह त्याच्या मूळ ठिकाणी राहू शकला नाही. आताही मंगळ त्याच्या प्रतिस्पर्धी बुधच्या राशीत बसला आहे. पण हा ग्रहांचा खेळ आहे. स्थिती कधीही कायमस्वरूपी नसतात आणि जेव्हा वेळ येते तेव्हा खेळ पूर्णपणे बदलतो.
त्याच्या शत्रूच्या प्रदेशातून बाहेर पडला आहे आणि पाचव्या घरात प्रवेश केला आहे. हा क्षण एका मोठ्या बदलाचे संकेत देईल. त्याची थेट नजर आता नफा घरावर पडेल. याचा अर्थ असा की आतापर्यंत निसटलेले फायदे, पूर्ण होण्यापूर्वीच भंगलेली स्वप्ने. आता मंगळ स्वतः तुमचा सेनापती बनेल आणि तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानावर घेऊन जाण्यासाठी अथक परिश्रम करेल. लक्षात ठेवा, मिथुन राशीसाठी मंगळ हा नफ्याचा स्वामी आहे, म्हणजेच इच्छा पूर्ण करण्याचा स्वामी आहे. म्हणून यावेळी मंगळ स्वतःच कोणत्याही अपूर्ण इच्छा आणि स्वप्नांना साकार करण्याचा संकल्प करेल ज्या तोलात लटकत होत्या, आणि हा परिणाम सामान्य राहणार नाही. तेरा सप्टेंबर ते सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत मंगळ तुमच्या जीवनात एक लपलेले शस्त्र म्हणून काम करेल. आता मित्रांनो, पुढील रहस्याची पाळी येते, शुभ आणि फलदायी शुक्र. सप्टेंबरच्या मध्यात शुक्र तुमच्या संपत्ती घरातून निघून थेट शौर्य घरात प्रवेश करतो आणि येथून जीवनाचा खेळ आणखी मनोरंजक वळण घेईल. तुमच्या बाराव्या घराचा स्वामी शुक्र देखील तुमचा आहे. आता ते तिसऱ्या घरात स्थित असेल. हे थेट स्थान बदल दर्शवते. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमच्या नोकरीशी किंवा कुटुंबाशी संबंधित मोठा बदल शोधत असाल तर हा काळ तुमच्यासाठी नवीन दरवाजे उघडू शकतो. तुमच्या परिसरात काही उलथापालथ देखील दिसू शकते. या व्यतिरिक्त शुक्र पाचव्या घरात स्थित असेल. ज्योतिषशास्त्रात खोलवर पाहिले तर ही परिस्थिती काहीशी अकराव्या घरासारखीच आहे, जी नफा आणि नवीन संधीचे प्रतीक आहे. तथापि केतूच्या उपस्थितीमुळे एक किरकोळ आव्हान राहील. केतू शुक्रासोबत असेल, ज्यामुळे कधीकधी अडथळे निर्माण होऊ शकतात, विशेषतः परराष्ट्र व्यवहार किंवा दूरच्या गुंतवणुकीशी संबंधित प्रकरणांमध्ये काही अचानक अडथळे येऊ शकतात. मित्रांनो, आता खरा खेळ समजून घेण्याची वेळ आली आहे. प्रमुख ग्रहांच्या प्रभावाखाली तुमच्या जीवनाचा मार्ग बराच काळ बदललेला असा खेळ, आणि हे सर्व गुरुग्रहापासून सुरू होतो. गुरुग्रह सध्या तुमच्या स्वतःच्या राशीत आहे आणि त्याचे पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश केला आहे. हे स्पष्टपणे सूचित करते की तुमचे सुप्त भाग्य जागृत झाले आहे. आतापर्यंत सुप्त असलेले भाग्य सक्रिय होईल आणि तुमच्या बाजूने काम करेल. गुरुचा प्रभाव तुमच्या वैयक्तिक जीवनापुरता मर्यादित राहणार नाही. तो तुमच्या सातव्या भावाचा स्वामी देखील आहे. म्हणूनच त्याचा थेट आणि मजबूत प्रभाव व्यवसाय, भागीदारी आणि व्यावसायिक जीवनावर जाणवेल. गुरुग्रहाचा प्रभाव तुमच्या प्रयत्नांना बळ देईल आणि पूर्वी रखडलेली कामे जिथे होती तिथे यशाचे मार्ग उघडतील. असे वाटेल की जणू नशीब स्वतः तुमच्यासोबत उभे आहे आणि प्रत्येक नवीन संधी तुमच्या दारावर ठोठावण्यास तयार आहे. मित्रांनो, आता आपण पुढील शक्तिशाली ग्रहाकडे वळूया, राहू. सध्या राहू तुमच्या नवव्या घरात, तुमच्या भाग्यगृहात आहे आणि येथील त्यांचे स्थान खरोखरच विशेष मानले जाते. दोन सप्टेंबरपासून राहू त्याच्या सुप्त अवस्थेतून बाहेर आला आहे आणि पूर्णपणे सक्रिय झाला आहे. आता त्याची शक्ती आणि प्रभाव स्पष्ट होऊ लागला आहे. जेव्हा राहू शनीच्या नवव्या घरात असतो तेव्हा त्याला असाधारण आत्मविश्वास मिळतो. ही शक्ती तुमच्यामध्ये नवीन शोध, कुतूहल आणि श्रद्धेचे बीज पेरेल. या काळात तुमचा आध्यात्मिक कल वाढेल. तुमचे मन देवाकडे आकर्षित होऊ शकते आणि लांब प्रवास किंवा तीर्थयात्रा देखील शक्य होऊ शकतात. राहूचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे तो ज्या घरात राहतो त्यापेक्षा तो वेग वाढवतो आणि कारण तो सध्या तुमच्या भाग्यगृहात आहे. याचा अर्थ असा की नशीब तुमच्या बाजूने दहा पट वेगाने काम करेल. अचानक येणाऱ्या नवीन संधी, अनपेक्षित यश आणि न सापडलेले मार्ग हे सर्व राहूमुळेच येतात. हो, लक्षात ठेवा की राहू कधीकधी गोंधळ किंवा अनावश्यक चिंता निर्माण करू शकतो, पण जेव्हा त्याची स्थिती शुभ असते तेव्हा हाच राहू तुमच्या जीवनाचे भाग्य बदलू शकणारा सर्वात महत्त्वाचा प्यादा बनतो. मित्रांनो, आता तो क्षण येत आहे जेव्हा कर्माचा स्वामी शनी खेळात प्रवेश करतो. हो, मिथुन राशीसाठी यावेळी सर्वात शक्तिशाली आणि निर्णायक ग्रह शनी आहे, जो तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा ठरवत आहे. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की का? कारण शनी तुमच्या नशिबाचा स्वामी आहे आणि जेव्हा नशिबाचा स्वामी त्याच्या स्थितीपेक्षा फक्त एक पाऊल पुढे बसतो तेव्हा तुमच्या जीवनात उलथापालथ निश्चित आहे असे समजा. शास्त्रात म्हटले आहे की जेव्हा शनी सहाव्या, दुसऱ्या किंवा अकराव्या घरातून जातो तेव्हा व्यक्तीचे भाग्य बदलते. सध्या शनी तुमच्या दहाव्या घरात करिअर आणि कामाच्या क्षेत्रात आहे, हे लक्षात घ्या. करिअरचा राजा शनी आता स्वतः शनीच्या हातात आहे आणि ही परिस्थिती जून दोन हजार सत्तावीस पर्यंत कायम राहील. पण मित्रांनो, शनीचा मार्ग सोपा नाही. कधीकधी असे वाटू शकते की काम थांबले आहे, कधीकधी असे वाटू शकते की तुमचे कष्ट व्यर्थ गेले आहे. पण लक्षात ठेवा, शनी निश्चितच विलंब करतो, परंतु कधीकधी अन्यायाने नाही. यश जरी उशिरा झाला तरी त्याचेच असते. आणि हो, शनी कुठेही बसला तरी तो कधीही निष्क्रिय बस बसत नाही. तो जबाबदारी आणि परिणाम आणतो. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे पालनपोषण करायचे असेल, तुमचे करिअर स्थापित करायचे असेल किंवा संपत्ती आणि आदर मिळवायचा असेल तर हे समजून घ्या की दहाव्या घरात आलेला शनी तुमच्यासाठी हे दार उघडत आहे. आता सर्वात रोमांचक गोष्ट ऐका. शनी सध्या वक्री अवस्थेत आहे आणि हा वक्री काळ सुमारे पाच महिने टिकतो.
हे तेरा जुलै रोजी सुरू झाले. जुलै आणि ऑगस्ट संपले आहे आणि आता सप्टेंबरचा मध्य हा सर्वात निर्णायक काळ आहे. येत्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमधील त्याची हालचाल तुमच्यासाठी आणखीन मोठी भेटवस्तू घेऊन येईल. जर तुम्हाला माझे प्रयत्न थोडेसेही अर्थपूर्ण वाटले असतील, जर तुम्हाला माझ्या शब्दांमध्ये आपलेपणा आणि सत्याची भावना वाटत असेल, तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.